नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान, रेवदंडा, तालुका अलिबाग, जिल्हा रायगड यांच्या सौजन्याने आज दिनांक दोन मार्च दोन हजार पंचवीस रोजी संपूर्ण महाराष्ट्र तसेच दिल्ली, गोवा, गुजरात, कर्नाटक आणि मध्य प्रदेश या राज्यांमध्ये, यासोबतच अमेरिका, सिंगापूर, ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंड या देशामध्ये यशस्वीरित्या स्वच्छता अभियान राबवण्यात आले. आजच्या अभियानात एकूण दोन हजार दोनशे सात किलोमीटर रस्ते, पस्तीस लाख एकोणतीस हजार सातशे अठ्ठ्याऐंशी चौरस किलोमीटर सरकारी कार्यालय, रुग्णालय आणि इतर परिसर व एकतीस किलोमीटरचा समुद्रकिनारा स्वच्छ करण्यात आला. एकूण एक लाख अठरा हजार एकशे साठ स्वयंसेवकांनी या स्वच्छता अभियानात सहभाग घेतला आणि सदर अभियानातून एकूण तीन हजार चारशे अडुसष्ट टन ओला आणि सुका कचरा संकलित करण्यात आला. जमा केलेला कचरा डम्पिंग ग्राउंडपर्यंत नेण्यात आला. सदर स्वच्छता अभियानास प्रशासनाचे मोलाचे सहकार्य लाभले.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.